चांडोली गावाने दादा शिवसेनेच्या चिन्हावर लढायचे प्रत्येक इलेक्शन मध्ये. आता शेवटच्या प्रत्येक इलेक्शन मध्ये लीड दिलेच. शेवटच्या इलेक्शन मध्ये तुम्ही सगळ्यांनी एवढा प्रयत्न करून सुद्धा चांडोली 550 मतांनी प्लस होती. म्हणजे इथला शिवसैनिक असेल किंवा सर्वसामान्य जनता असेल, ही कायम दादांच्या पाठीमागेच राहिलेली. आणि आता तर काय आपण सगळे एकत्र आहोत, शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, तर यामुळे मला असं वाटत नाही की या गावामध्ये आम्हाला 90% पार करायला काय हरकत नाही सुभाष. तर आपण सगळेजण इथं आहोत, तर मी सर्वसामान्य आपल्या नागरिकांना, जनतेला विनंती करतो, या कालावधी इथून मागच्या कालावधीमध्ये दादांनी लोकसभेला 2019 नंतर पराभूत झाल्यानंतर सुद्धा मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असतील यांच्या मार्गदर्शनाखाली दादांनी आपल्या चांडोलीच्या विकासासाठी जवळजवळ 2-2.5 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. म्हणजे दादा मंत्री, आमदार, खासदार नसताना सुद्धा आपल्या गावावर त्यांनी चांगल्या प्रकारे लक्ष दिलं. जसं आपण त्यांच्यावर 4 वेळेला लक्ष दिलं तसं त्यांनी पण आपल्याला कायमस्वरूपी चांगल्या प्रकारे मदत केली. मी एवढंच सांगतो या निमित्ताने, यापुढे काळ दादा खासदार तर होणारच आहे, ही काळ्या दगडावरची रेष आहे. परंतु दादा सर्वांना आमची सर्वांची विनंती आहे शिवसैनिकांची, तुम्ही खासदार होणारच आहे, पण आता काय झालं, योग अनावधानाने आता थोडासा पक्ष बदली झालाय. आम्ही तुमच्या बरोबर आहेच आहे, महायुतीमध्ये आम्ही तुमच्या बरोबर आहे. पुढे विधानसभा असेल, आपली महायुती होणारच आहे हे आपल्याला माहिती आहे. त्यानंतर साहेबांसोबत सुद्धा आम्ही असू. त्याच्यामुळे मी सर्व ग्रामस्थांना एक विनंती करतो, या पुढील काळामध्ये ज्या 13 मेला आपली मतदान होणार आहे त्यामध्ये दादांच्या घड्याळ या चिन्हापुढील बटन दाबून आपण दादांना आपल्या चांडोलीमधून कमीत कमी 80 ते 90% अधिकचं मतदान करायचे, हे तुम्हाला सर्वांना मी विनंती करतो. आणि 25 तारखेला सकाळी आपल्याला कमीत कमी इथून 8 वाजता निघावं लागेल. 11 वाजता आपली सभा नदीपात्रामध्ये आहे पुण्याला. फॉर्म भरल्यानंतर आपली तिथं महायुतीची सभा होणार आहे. त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, हे सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आपण आपल्या गावातील जास्तीत जास्त ग्रामस्थांनी त्या सभेला उपस्थित राहायचे. आपण दादा सर्वजण व्यासपीठावरील सर्व सन्माननीय व्यक्ती प्रचाराच्या निमित्ताने आपण आमच्या चांडोली गावामध्ये आलात, आपलं सर्वांचं मी धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.